पैलवानांना परत एकदा सूचना आहे, ज्यांना पास मिळालाय ताबडतोब कपडे आखाड्यावरती चला. बराच वेळ आपणाला पुकार दिलेला आहे. ज्यांना ज्यांना पास दिलेला आहे, आपण कपडे काढून पटकन आखाड्यावरती चला. नंबर सांगा होता. 37 नंबरची कुस्ती आखाड्यावरती आली. सुमित पटेल नांदगाव आतवरती का आणि अथर्व घाडगे कुंडल अशी कुस्ती लागते. श्री लक्ष्मण अण्णा माने, माजी चेअरमन.
यादव रेड, जगन्नाथ पावणे कासार शिरंबे, विशाल शिंदे कुंडल, अविराज चव्हाण जिंती, आकाश बुधवान सैदापूर.
आनंदराव धुमाळ
विनय चंदे कुंडल, आदित्य शिंदे करा.
यांचा सत्कार आपले माजी सरपंच रघुनाथ स्वामी यांच्या होत आहे, त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे.
कपडे काढा. रणजित मनले मनव, पवन डुबल पुणे.
पंचांना विनंती आहे.
विक्रम तामकडे कुंडल, आकाश महाजन शेनोली, सचिन मुळेक नेरले, सुजित चव्हाण सुपणे, आकाश शिंगाडे शेनोली, आदित्य पांढरे बेनापूर, रितेश गावडे वाटेगाव, दत्ता डुबल बेलवडे, गुंगा यादव कासा शिरंबे, पैलवान शिवराज रोहार रेठरे मुद्रा, स्मृती थोरा.
ओमची.
महिला पैलवान आदित्या, टाळ्यांच्या गजरात स्वागत करा तिथं टाळ्यांच्या गजरामध्ये. कोणी खेळायला असेल तर, तिच्याबरोबर मुलगी आली असेल तर या कुस्ती मैदानसाठी. आणि हर्षवर्धन मोहिते बलगवडे हे झाल्यात. आता तिकडं आता आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट प्रदेश सचिव, एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान ताजुद्दीन भैया तांबोळी सावळतकर उपस्थित होत आहेत. आराळा माग सावलीप्रमाणे असणारे ताजुद्दीन भैया.
हलगेवाले.
ताजुद्दीन भैया, पुढे या. हलगीवाले गेट जवळ जावा.
हलगीवाले. यात्रा कमिटी, आपल्याला विनंती आहे.
कैलासवासी हरिबा मारुती कदम यांचे स्मरणात प्रकाश हरिबा कदम गणेशवाडी यांच्या वतीनं 1001 रुपया यात्रा कमिटीसाठी मिळालेल्या कुस्तीसाठी.
चला,
प्रकाश कदम, आपण पंच म्हणून आखाड्यावरती चला. 41 नंबरची कुस्ती आखाड्यावरती आली. 41, तन्मय शेळके बेकवडे आतवरती कर गाडगे 600 रुपये. मान्य श्री ॲडव्होकेट पांडुरंग विष्णू यादव, सेवानिवृत्त असिस्टंट कमिशनर इन्कम टॅक्स यांच्या वतीने कुस्ती लागते.
सावर्डेकर का आपण, बरोबर का ताजुद्दीन भैया? सावर्डेचे नदी पाटील, बस.
ताजुद्दीन भैया तांबोळी, एकेकाळ सुप्रसिद्ध पैलवान, महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री, माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय हराराबांचे जीवलग सहकारी, त्यांचेच पट्टे आबांचे, त्यांच्या सावर्डेचे पाटील या स्वागत आहे.
पांडुरंग विष्णू यादव ॲडव्होकेट साहेब, आपण आखाड्यावरती या. ॲडव्होकेट पांडुरंग विष्णू यादव.
यादव साहेबांच्या कुटुंब कुस्ती लावण्यासाठी आखाड्यामध्ये जायचं आहे, मैदानामध्ये.
मान्य बबनराव शिंदे आणि शामराव पवार हे या मैदानाच्या निमित्तानं उपस्थित आहेत. आपलं या ठिकाणी हे कुस्ती मैदान सहर्ष असं स्वागत करत आहे. दोघांना विनंती आहे, व्यासपीठावरती बसा.
हॅलो.
9 नंबर पर्यंत नावं घेतल्यात. 1 मिनिटात 9 नंबर पर्यंत नावं घेतलेले आहेत, 5 दिलेले आहेत आणि कपडे काढून यायचं, कपडे काढून चला.
कुस्ती रद्द कॅन्सल केली जाते. वेळेत हजर राहून सहकार्य करा.
मारुती सावंत कोंडाईवाडी पंच म्हणून आखाड्यामध्ये यायचं आहे.
महादेव यादव, महादेव यादव, तुम्ही बाहेर या इकडे.
सुरेश पाटील बुरबुशी पंच म्हणून आखाड्यामध्ये यायचं आहे. सुरेश पाटील बुरबुशी.
40 नंबरच्या कुस्तीचे स्पॉन्सर आहेत कैलासवासी सर्जेराव विष्णू पाटील यांचे स्मरणार्थ श्री निवास विष्णू पाटील व श्री संतोष सर्जेराव पाटील आणि प्रतीक उत्तम पाटील यांच्या वतीने ती कुस्ती आहे. 40 नंबरची. शेखर जाधव सासर बॅट वरती कर.
अप्पा शेवाळे.
शिवराज मोरे.
अप्पा शेवाळे, शेवाळे पंच म्हणून आखाड्यामध्ये यायचं आहे.
मारुती सावंत.
अप्पा शेवाळे पंच म्हणून आखाड्यामध्ये यायचं आहे.
कोंडावाडीचे एकेकाचं सुप्रसिद्ध पैलवान जाधव.
मारुती सावंत, मारुती सावंत, सासुर्याचा पोरगा, तुमच्या हातात आहे ते काळ्या लांगेचा, शिवराज मोरे त्याचं नाव आणि शेख दादा साळशी.
अशी कुस्ती लागलेली आहे.
मैदानाच्या निमित्तानं बुरबुरीवरनं मान्य तानाजी सावंत, तानाजी शेवाळे आणि संजय बुरबुशीला एक देखणं सुरेश पाटील उपस्थित आहेत. आपल्या दोघांचे आजचं कुस्ती मैदान सहर्ष स्वागत करीत आहे. मारुती भाऊ, परत एकदा नंबर सांगा. 40 नंबर.
निवास पाटील.
प्रत्येक
कुस्तीला पोपट पाटील, पोपट पाटील या तुम्ही.
निवास पाटील, संतोष पाटील, प्रतीक
पोपट पाटील आतमध्ये या.
या, आपणाला विनंती आहे, आखाड्यावरती या. हे बघा, पैलवानांना परत एकदा सूचना, आखाडा रिकामा पडतोय, आपण का थांबलाय? 43 नंबरची कुस्ती आखाड्यावरती आली. हर्ष पाटोळे आत्महत्यकार किल्ले मस्ताघाट आणि शुभम यादव काले अशी कुस्ती आहे.
हे पहा, वस्ताद लोकांना विनंती आहे, पावसर आल्याशिवाय आपण मैदानात कुस्ती लावायची नाही.
हा, 43 नंबरची कुस्ती आखाड्यावरती आली आहे. मंगलमूर्ती सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ मस्करवाडी यांच्या वतीने कुस्ती आहे. मंडळ उपस्थित असेल तर आखाड्या. मंगलमूर्ती सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ मस्करवाडी, कोण अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्यकर्ते असतील तर आपल्याला विनंती, आखाड्यावरती या. आपण प्रस्तुत केलेली कुस्ती आखाड्यावर आली 43 नंबरची. हा.
9 नंबर पर्यंत जरा ऐका आता. 9 नंबर पर्यंत 5 मिनिटात आला तर ठीक. हा एक कुस्ती लागणार नाही, नोंद घ्या. इथं गावानं निर्णय जाहीर केलेला आहे. 9 नंबर पर्यंत फोटोवरच्या कुस्त्याला सुरुवात होईल. आपलं कुठं गेलेला आहे निघून.
मंगलमूर्ती सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ मस्करवाडी, मस्करवाडीचे कोण असतील तर बघा, 43 नंबरची कुस्ती लागते.
9 नंबर पर्यंत कॉल केलाय. 9 नंबर पर्यंत आहे का?
हे पहा,
साहिल पोळ, विशाल जाधव.
बबन मस्कर, शंकर मस्कर, आबा कोण असेल मस्कर.
मैदान मोकळं पडलेलं आहे. मैदान तुमच्यासाठी मैदान नाही, एवढ्या काळजी असावे पैलवान. अजूनही पोरांनी कपडे काढलेले नाही. अजूनही पोरं पास घेऊन तशीच उभे आहे. चला लवकर. सत्कार मूर्ती आहे सुनील मोहिते वस्ताद, राजूजी तांबोळी भैया, महाराष्ट्र राज्य आदित्य पांढरे बेनापूर आला का?
आखाड्यावरती 2-3 पंचांची गरज आहे. 2-3 पंच पाठवून द्या, पंचांची गरज आहे. अभिजित भाऊ, 2-3 पंच आवश्यक आहे. हर्षदा थोरात हात वरती करा. हर्षदा थोरात, कालावड्याची कन्या, शरद थोरात वस्तांची कन्या, मनोहर थोरात आप्पांची पुतणी आहे, आखाड्यावरती आलेली आहे.
अभि दाबेराव जरा माईक जवळ. अभि दाबेराव
किती नंबर?
नंबर सांगा. 47.
सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांच्या वतीने ती कुस्ती.
शाबास. निखिल पाटील, प्रथमेश कदम करा, केदार चव्हाण, जय भोसले, रमेश ठाकूर कराड, ऋषिकेश हवाले सैदापूर, इजमाम पटेल वाघेरी, पृथ्वीराज भोसले शेडगेवाडी, हा सासुर्याचा शिवराज मोरे, बरोबर का? या संजय मोरे साहेबांच्या गावचा पोरगा विजय झाला. आर्थिक पैलवानचा चिरंजीव क्रांती कारखाना कुंदा विजय.
हॅलो.
चला पुढचे पैलवान, आपण का थांबला?
हॅलो.
ज्यांना पास मिळालाय आखाड्यावरती चला, बोला.
हे पहा, श्री येळोबा देवाच्या यात्रेनिमित्तानं हे भव्य दिव्य त्याचं लाईव्ह प्रक्षेपण युट्यूबवरती लाईव्ह केलेलं आहे. त्याची लिंक ग्रुपवरती पाठवायची आहे सर्व ग्रुपवरती.
P3 live,
Ramesh Shete साहेब, आपण जर याची काळजी घ्यायची आहे.
P3 लाईव्हच्या माध्यमातून हे कुस्ती मैदान घर बसल्या लाईव्ह दिसतंय. P3 नाही का? हा, लिंक कळवा म्हणजे जाहीर करता येईल. कुंभार आठवतीकर पाटण, एक उंचा पुऱ्या मापाचा पैलवान आणि विजय नाईक सांगली अशी कुस्ती लागते. थांबा, वसा वसा त्या कुस्तीला पाहुणे एक मिनिट.
लीलावती फाउंडेशन नवी मुंबई
कैलासवासी 36 नंबर कैलास
यांच्या वतीने उपस्थित असलेले सन्माननीय गणेश शेवाळे, काकासाहेब शेवाळे यांचं यात्रा कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे.
36 नंबरची कुस्ती लागते कैलासवासी बजरंग रामकृष्ण नाणेगावकर यांच्या स्मरणार्थ संकेत शंकर नाणेगावकर यांच्या वतीनं. आपण असाल तर आखाड्यावरती या. संकेत शंकर नाणेगावकर.
सन्माननीय अजितराव पाटील उंडाळे यांचंही महापौर कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत.
पलीकडं ऋतुराज यादवची कुस्ती सुरू झाली. स्वतः रफिक भैया इनामदार तिथं पंच म्हणून आखाड्यावरती आले. बैलगाडा क्षेत्रात एक सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व आणि बाला इनामदारचे वडील रफिक भैया इनामदार पंच म्हणून आखाड्यावरती आले. संकेत शंकर नाणेगावकर यांच्या वतीने ती कुस्ती लागते.
पैलवानांच्या तांबोळी
बाजीराव पाटील स्मरणार्थ
शरदचंद्र पवार गट यांचा सत्कार डॉक्टर BK Mane यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
लोहार यांची
नाईक हात अत्यंत पोरगा ही कुस्ती कैलास रंग राम यांच्या शंकर यांच्या वतीने लागत्या. धन्यवाद. आणि कुस्ती प्रारंभ होतोय. दोन्ही पैलवानांची सलामी जात्या पाहुण्यांच्या हस्ते.
कैलासवासी बाजीराव दत्तू पाटील यांच्या स्मरणार्थ झुंजारराव पाटील यांच्या वतीने कुस्ती मैदानामध्ये लागल्या. यात्रा कमिटीच्या वतीने आपलं मनपूर्वक स्वागत आहे.
अशा कुस्त्या असं मैदान, येळगावचं मैदान. रफिक इनामदार हात वरती करा जरा. रफिक इनामदार साहेब.
विशाल पाटील अध्यक्ष तासगाव तालुका. गावचे वसंतराव पाटील गुरुजी यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
विक्रम तडाखे कुंडल ताबडतोब तयार करून आखाड्यावर चाल आणि आकाश महाजन शेनोली दोघांची कुस्ती मध्येच लागणार आहे. विक्रम तडाखे नोंद घे. विक्रम
9 नंबर पर्यंत कॉल, 9 नंबर पर्यंत.
कुबेर भोसले धोंडेवाडी यांनी पंच म्हणून आखाड्यामध्ये यायचंय. कुबेर भोसले धोंडे यांनी पंच आखाड्यामध्ये यायचंय.
ज्या पंचांची नावं या ठिकाणी अनाऊन्स केलेली आहेत.
रफिक इनामदार.
रोज मैदानावर असतो आम्ही आणि येळगावचं गावाचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपला चिरंजीव नेतो आणि गावाला मोठं पण मिळतं.
आमच्या पाठीमागच्या बाजूला रस्त्यावरती कोणा
रोटरवाले आत या, रोटरवाले.
हॅलो.
संजय बाबराव शेट्टी यांच्या वतीनं आता पोरगा विजय झाला त्याला
येळगावच्या कुस्ती मैदानात सातारा लोकसभेचे माजी खासदार शिकलेले आहे यांचं येळगाव कुस्ती
बरं का?
सातारा लोकसभेचे माजी खासदार श्री श्रीनिवास पाटील साहेब यांचं यात्रा कमिटीच्या वतीने मनपूर्वक स्वागत आहे.
भारतीय प्रशासन सेवेतील एक उच्च दर्जाचे अधिकारी, सिक्कीमचे माजी राज्यपाल, सातारा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार, कुस्तीवर प्रेम करणारे माननीय श्रीनिवास पाटील साहेब उपस्थित होत आहेत तिथं. टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं, टाळ्यांच्या गजरामध्ये, टाळ्यांच्या गजरामध्ये. भारत देशाचे राष्ट्रीय नेते, माजी कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार साहेबांचे मित्र असे श्रीनिवास साहेब कुस्तीवर प्रेम करणारे. मसूरला मैदान भरलं होतं, मला सांगत होते मारुती माने असे होते, अशा कुस्त्या मी त्यांच्या पाहिल्या. एवढे मोठे पैलवान झाले, या देशाला नाव केलं गणपत आंदळकर मारुती साहेबांच्या शब्द आहे. सगळ्या कुस्त्यांचा अभ्यास आहे त्यांना, अनेकांना जन्माची भाकरी दिली असे श्रीनिवास पाटील साहेब उपस्थित झालेले तिथं जळगावकरांच्या वतीनं.
कृष्ण आणि सुदाम्याची दोस्ती होती, सर्वांना इतिहास पाठ आहे. तशीच दोस्ती आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि सिक्कीमचे राज्यपाल सातारा जिल्ह्याचे माजी खासदार श्रीनिवास पाटील.
बाजीराव चोरमारे पंच म्हणून आखाड्यामध्ये यायचं आहे. बाजीराव चोरमारे पंच म्हणून आखाड्यामध्ये यायचं आहे.
महाराष्ट्राला माहिती आहे, वरुण राजाचं आगमन झालं आणि इतिहास घडला, अशक्य ते शक्य झाला.
MH 2 CB
ज्यांचं आगमन सातारा लोकसभाचे माजी खासदार सन्माननीय निवासरावजी पाटील साहेब यांचं येळगाव यात्रा कमिटीच्या वतीनं आणि येळगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं यथोचित मनोभावे हार्दिक हार्दिक स्वागत होत आहे.
कुंडलला सराव करणारा एकच्या विजय झाला.
सुनील मोहिते वस्तांच्याकडे सराव करणारा. आणि आखाड्यावरती मात्र एक कुस्ती सुरू आहे. ऋतुराज यादवनं कब्जा घेतलेला आहे जोडीदारावरती.
एवढं मोठं मैदान, एवढ्या कुस्त्या जोडलेल्या आहेत, अनेक गावाला कुस्त्या आहेत, पण गावानं अगदी अविरतपणे हा उपक्रम चालू केलेला आहे, पण पोरं आत यायला तयार नाही.
दादा
कुस्ती आली हा. ओम माने कासा शिरंबे आणि सिद्धेश चव्हाण सैदापूर.
येळगाव गावच्या लोकनियुक्त सरपंच सन्मानीय सौ अनुराधा माने मॅडम, या गावचे माजी लोकनियुक्त सरपंच आणि विद्यमान उपसरपंच सन्मानीय मनसूर शेठ इनामदार आणि त्यांचे सहकारी यांच्या शुभ हस्ते सन्माननीय निवासरावजी पाटील साहेबांचा या ठिकाणी येळगाव गावचे सुपुत्र सन्माननीय पप्पू या मैदानाला जी आता नुकतीच भेट झाली अशी सन्माननीय अबुबाई मुजावर निर्लेकर यांचंही यात्रा कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत. विघ्नेश बागड एनपेकर याला 100 रुपये भेट आहे. सन्माननीय दिलीप पाटील या गावचे माजी डेप्युटी सरपंच.
असेल तर आखाड्यावरती या. या नायकूर साहेब, आपण आखाड्यावरती या. ही कुस्ती आपण पुस्तक केली आहे, आखाड्यावरती आलेली आहे. ओम माने आतवरती कर. ओम माने कासा शिरब्याचा पोरगा, महाराज चॅम्पियन संभाजी कळशी वसंत सराव करणारा आणि सिद्धेश चव्हाण सैदापूर अशी कुस्ती लागते. हा सलामी जडले 38 नंबरच्या कुस्तीला. पुढचे पैलवान आपण का थांबला? ताबडतोब आखाड्यावरती चला. ज्या पैलवानाला पाच
जागच्या जागी जशी तर तशी उभारलेले आहे. चला पैलवान,
या बाजूला
10 वाजून 22 मिनिटं झालेले आहे. 50च्या वरती अजून कुस्त्या शिल्लक आहे. तुम्ही लवकर आला तर लवकर जाणार, करून खाणार हाताना. तुम्ही वेळ केला तर यात्रा कमिटी निर्णय घेईल, तो मान्य करावा लागेल.
या बाजूला फोटो घेण्याचं काम सुरू आहे.
कुस्ती हे जीवन या युट्यूब चॅनलवर लाईव्ह चालू आहे. घर बसल्या कुस्त्या दिसत आहे. P3 live पैलवान पवन यादव येरवळे बैलगाडीच्या शर्तीत त्यांच्या ह्याच्यावर बघायच्या लाईव्ह. हो, अगदी स्पष्ट आणि स्वच्छ लाईव्ह दिसत. कुस्ती हे जीवन. सूरज पाटील उपस्थित आहे तिथं, त्यांचे सहकारी उपस्थित आहेत. स्वारी घालण्याचा प्रयत्न, पुढची कारवाई पाहिजे पैलवानाचा. 22 नंबरच्या खाली आता कपडे काढू नका म्हणतात. 22 नंबरच्या खाली, बरोबर का? बरोबर का? 22 नंबरच्या खालच्या सगळ्या कुस्त्या कॅन्सल करण्यात आलेल्या आहेत म्हणायला तिथं. चला आता 21 नंबर दादा दबाले साहिल कुदळे, दादा दबाले साहिल कुदळे, अशफाक तांबोळी, प्रणव पाटील शेडगेवाडी.
या गावच्या भव्य दिव्य अशा कुस्ती मैदानाला ज्यांची नुकतीच भेट झालेली आहे असे सन्माननीय अभिनेते विजय निकम सर, ज्यांनी आपल्या अभिनयातून अखंड महाराष्ट्राला भुरळ घातलेली आहे.
संजय भाऊ
किरण भोसले पंच म्हणून आखाड्यामध्ये यायचं. किरण भोसले.
त्यांना आपण टीव्ही सिरियल, मराठी हिंदी सिनेमे, वेब सिरीज यामध्ये रोज पाहतोय, असे आपल्या सातारचे व्यक्तिमत्व आज येळगाव या ठिकाणी उपस्थित राहिले, याबद्दल यात्रा कमिटीच्या वतीने त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आहे.
Welcome welcome welcome. 35 नंबरची कुस्ती आखाड्यावरती आली.
हा.
साहिल चोरमारे.
नंबर 35 साहिल चोरमारे, चोरमारवाडी विरुद्ध पैलवान पृथ्वीराज भोसले धोंडेवाडी. श्री बाळासाहेब विठ्ठल माने, सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी व लोकनियुक्त सरपंच गणेशवाडी यांच्यातर्फे.
श्री बाळासाहेब विठ्ठल माने, सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी आणि लोकनियुक्त सरपंच गणेशवाडी यांच्या
त्यांच्यासोबत ग्रामविकास शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय राजभाऊ.
आलेत का? काम हवा सोडण्याचं काम चालू झालं.
हॅलो.
MH 2 CV 4769 ही गाडी कुणाची आहे? जर बाजूला घ्या गाड्या का?
चोरमारे हात वरती कर. साहिल चोरमारे.